राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
श्री संत गजानन महाराज भक्त मंडळ कसबा तारळे येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र कसबा तारळे या ठिकाणी श्री संत गजानन महाराज शेगाव कसबा तारळे या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस. मंदिर 5 मे 1992 रोजी श्रींची मूर्ती स्थापना झाली. तब्बल 2 वर्षानंतर सप्ताहाची सुरुवात झाली. सुरुवातीला याचे स्वरूप लहान होते, कारण मंदिर गावापासून दूर असल्याने भक्तांची संख्या कमी होती. पण जसजसं मंदिराचं महात्म्य वाढत गेलं तशी भक्तांची संख्या वाढली. प्रत्येक वर्षी 7 दिवस सप्ताह साजरा केला जातो. प्रत्येक दिवशी 1000वर भक्त संध्याकाळच्या कीर्तनानंतर प्रसाद घेऊन जातात. सप्ताहाच्या शेवटी 7 ते 8 हजार भक्त प्रसाद घेतात आणि यासाठी वस्तुरूपाने, आर्थिक रूपाने यथाशक्ती भक्त मदत करतात. त्यामुळे हे अन्नछत्र सुरू असतं. खऱ्या अर्थाने यांची सुरुवात गजानन महाराज भक्त बेलेगावचे सुपुत्र श्री SR Patil sir यांच्या प्रेरणेतून साकार झाली. कसबा तारळे आणि पंचक्रोशीतील काही भक्तांना सोबत घेऊन त्यांनी त्यांचे गुरु अ कृ देशपांडे यांच्या इच्छेनुसार कसबा तारळे या ठिकाणी मंदिर उभारण्याचा संकल्प केला. प्रत्येक गावातील लोकांनी मदतीचा हात दिला, तसेच कोकणवासियांनी यासाठी भरघोस मदत केली. सुरुवातीला फक्त गाभारा आणि मूर्ती स्थापना एवढेच उद्दिष्ट ठेवून 5 मे 1992 रोजी प्रथम गुरु अ कृ देशपांडे सर यांच्या हस्ते मूर्तीची स्थापना करण्यात आली. महाराजांची मूर्ती गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक श्री शंकर बाबाजी पाटील यांनी त्यांचे सुपुत्र दिलीप शंकर पाटील यांच्या स्मरणार्थ जयपूरहून आणली दिली होती. त्यामुळे मंडळाची मोठी चिंता दूर झाली. त्यानंतर आजपर्यंत अव्याहतपणे दरवर्षी सप्ताहाचं आयोजन केलं जातं. सप्ताहापूर्वी 15 दिवस आधी पंचक्रोशीत पालखी मिरवणूक काढण्यात येते. त्यातून भक्त धान्यरूपाने आणि आर्थिक रूपाने मदत करतात. 7 दिवस रोज लांब लांबचे प्रख्यात कीर्तनकार आपली 2 तास सेवा देतात आणि कीर्तनासाठी दररोज हजारो लोक जमत असतात. या मंडळाचे अध्यक्ष श्री बळवंत ज्ञानू सायेकर, सेक्रेटरी सचिन शंकर शिवडकर, सहसचिव सचिन भोई यांच्या सहकार्याने सप्ताह सोहळा संपन्न झाला.
श्री संत गजानन महाराज शेगाव श्री क्षेत्र कसबा तारळे या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह गेले 9 दिवस सुरू आहे. जवळजवळ 33 वर्ष या मंदिराला पूर्ण झाले. अखंडपणे ही सेवा या ठिकाणी सुरू आहे. या महाप्रसादाच्या दिवशी जवळजवळ 20,000च्या वर भाविक या ठिकाणी प्रसाद घेतात. संपूर्ण ह्या पंचक्रोशीतून या ठिकाणी पालखी फिरते. भिक्षा मागून जे मिळालेले जे काही भिक्षा आहे, या भिक्षेवर या ठिकाणी महाप्रसाद केला जातो. अनेक अन्नदाते या ठिकाणी आपल्याला उत्स्फूर्तपणे या मंडळाला मदत करतात. त्यांच्या या सहकार्यानंच या ठिकाणी हा महाप्रसादाची अतिशय चांगल्या पद्धतीने सोय होते. गावातील मंडळ आहेत, ही गावातील मंडळ सुद्धा उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होतात. अनेक वारकरी संप्रदाय या ठिकाणी पंचक्रोशीतील संपूर्ण या ठिकाणी आपला उपस्थित असतो.
गावचे पोलीस पाटील विक्रम सनगर असतील, या ठिकाणी व्यासपीठ चालक बळवंत सायकर असतील, हे सचिव सचिन शुडकर असतील, या मंडळाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष पार्टे सर असतील, या सहसचिव म्हणून सचिन भोई काम करतात. अशा अनेक पद्धतीची या ठिकाणी मंडळातले जे काही कार्यकर्ते आहेत, आचार्य चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. आचार्यामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे नाव काय विजय मराठा असतील, मधुकर चोंदरकर असतील, शक्ती पाटील असतील, अशोक मामा जोशी असतील, अनिल गुरु असतील, अशा अनेक सगळ्यांचीच नावं आता घेता येत नाहीत, पण अनेक मंडळातील हे कार्यकर्ते संपूर्ण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी होतात आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे काम चालतं. अशा पद्धतीनं हा सोहळा गेली 9 दिवस सुरू आहे. आज या कार्यक्रमाची सांगता ही महाप्रसादाने होत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी या उत्सवाचं समालोचन करण्यासाठी किंवा या प्रक्षेपण करण्यासाठी राष्ट्रप्रथमचे प्रतिनिधी माननीय
रामचंद्र भगत.
रामचंद्र पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांनी या संपूर्ण उत्सवाचं शूटिंग केलं. त्याबद्दल मी आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.